आणि सर्वांनी अगदी व्यासपीठावर त्या ठिकाणी विराजमान व्हावं ही तुम्हाला सर्वांना विनंती करतो.
आमचे सर्व आदरणीय गुरुवर्य सर्वांना सर्वप्रथम माझा प्रणाम. मुलांना, खरं तर आज ऊर भरून येतोय. बऱ्याच वर्षानंतर आम्ही शाळेत आलो, तुम्हाला देखील भेटलो. एस एम नाईक सरांनी अगदी खूप छान संयोजन केलेलं आहे आणि खरंच आम्हाला आमचे दिवस आठवले ज्यावेळेस आम्ही प्रार्थनेला उभं राहायचो आणि आवर्जून एका.
मस्त बसले. कोण ना.
गुरुवर्य डी डी आखारकर सर यांच्या प्रतिमेस वंदन करून मी.
पायरी है ना, इथं त्यांची पायरी कशी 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 काय काय सांगतात, कारण त्यांचं लेक्चर कधी मी ऐकलं नाही हो. काय के डी पाटील सरांचं लेक्चर कधी ऐकण्याचा प्रसंग आला नाही, पण बऱ्याचदा मुलांच्या तोंडात के डी पाटलांचं नाव हमखास असतं. का नाही?
ही संपत्ती तुम्ही बसलेले विद्यार्थी, ही माझी खरी संपत्ती. दुसरं काय पाहिजे? पैसा मिळतो, पैसा जातो, पण ही संपत्ती कुठे जात नाही, कायमस्वरूपी राहते. एवढंच मला बोलायचं होतं.
धन्यवाद सर. खरं तर ही जी आत्मिक संपत्ती आहे किंवा जी कधीच न संपणारी संपत्ती आहे ती म्हणजे शिक- एका शिक्षकाचे विद्यार्थी. खरं तर म्हणजे एक कथा याच्यावरून आठवते की एकदा दोघे तिघे रिटायरमेंट नंतर असंच गप्पा मारत फिरायला गेलेले. एक जण म्हणत होता की मी परवाच ऑस्ट्रेलियामध्ये बंगला घेतला, माझ्याकडे ही गाडी आहे, ती गाडी आहे. दुसरा म्हणत होता की माझे पण इंडियामध्ये खूप काही बँक बॅलन्स आहे किंवा खूप काही माझी प्रॉपर्टी आहे. आणि तिसरा माझा त्यातला एक शिक्षक होता, त्याने त्याला विचारलं की बाबा तू काय मिळवलंस? तर तो म्हटला नाही रे बाबा, मला काही एवढं जमलं नाही, मी आपला साधा शिक्षक राहिलो, म्हणजे मी गुरुजी होतो. आणि तेवढ्यात काय होतं की पाऊस येतो आणि एक गुराखी मुलगा पटकन येतो आणि आपल्या अंगावरचं पोतं काढतो आणि सरांच्या अंगावर देतो. आणि त्यावेळी ते सर म्हणतात बाकी दोघा मित्रांना, तुम्ही जे मिळवलं ना ते भौतिक होतं आणि मी जे मिळवलं ते हे मिळवलं. खरं तर म्हणजे एका शिक्षकाची संपत्ती खूप मोठी असते, कारण का आपण फार बंगले बघतो आयुष्यात मोठे मोठे, फार आलिशान गाड्या पाहतो, खूप जमिनी असणारे जमीनदार पाहतो, खूप बँक बॅलन्स असणारी माणसं पाहतो, पण ह्यांचा जो बँक बॅलन्स असतो तो मात्र कुणाजवळच नसतो. आज एक कॉल केला तरी प्रत्येक क्षेत्रातला त्यांचा विद्यार्थी धावून येऊ शकतो. असे आपले गुरुवर्य. यानंतर मी विनंती करतो सनगर मॅडम यांना.
त्याच्यामध्ये आणखीन उन्नती करायचा प्रयत्न करा. पण मी काय सांगू आता, मी काय शेतकरी म्हणून सांगू, मी काय अमका तमका म्हणून सांगू, कसं सांगायचं? कोण सांगतंय डॉक्टर, कोण सांगतंय इंजिनियर, मी काय सांगू?
वा, शब्द अमृताची वाणी, अमृतातही पैजा जिंके अशी शब्दांची करणी, अशी शब्दफुले ज्या आचार ज्या आचार्यांनी, ज्या गुरुवर्यांनी आम्हाला दिली, असे हे गुरुवर्य. शब्द ज्ञानेशाची ओवी, शब्द तुक्याचा अभंग, शब्द प्रेम भाव भक्ती, शब्द झाला पांडुरंग. धन्यवाद सर.
मी शिक्षक म्हणून काम करत असताना मी बऱ्याच मुलांना मारलेलं आहे आणि त्या मारण्यात पाठीमागं जो उद्देश आहे तो उद्देश म्हणजे त्यांनी चुका करू नयेत किंवा त्यातून त्यांनी सुधारावं, अभ्यास करावा किंवा कोणतंही गैरवर्तन करू नये अशा प्रकारच्या उद्देशाने मी त्या मार मी शिक्षक म्हणून काम करत असताना मी बऱ्याच मुलांना मारलेलं आहे आणि त्या मारण्यात पाठीमागं जो उद्देश आहे तो उद्देश म्हणजे त्यांनी चुका करू नयेत किंवा त्यातून त्यांनी सुधारावं, अभ्यास करावा किंवा कोणतंही गैरवर्तन करू नये अशा प्रकारच्या उद्देशाने मी त्या मार.
धन्यवाद सर. यानंतर बी एस पाटील सर शिकवलं. धन्यवाद सर. यानंतर आम्ही मराठीची शब्दफुले वेचली असे युवा पाटील सर. धन्यवाद सर.
सर्वांना नमस्कार. सचिन सचिन फोटो मध्ये अजून मग नाही.
पडलेला होता. अं, पण त्यांच्यात माझे एक फरक आहे, ते मारत होते, मी जरा मारत नव्हतो. बरोबर आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. अं, सल्ले आम्ही तुम्हाला पाचवी ते दहावी देतच होतो. त्यावेळेला जरा डोक्यातनं अं, जाऊन तिकडे काय तर असं तिकडे ते फारसं लक्ष नव्हतं. आता तुम्ही पोक्त आहात, म्हणजे आता सगळं समजतं आपणाला. एक दोन चारच सल्ले फक्त फक्त इथं.
न बोलणारी माणसं ज्यावेळी बोलायला लागतात तेव्हा आपल्या आयुष्यात, पूर्व आयुष्यात भरपूर बोलणाऱ्या माणसांनी सगळ्यांना तुम्हाला हवा हवंसं वाटणार आहे, लेक्चर असेल किंवा काय असेल, तर त्यांनी बोलायचं थांबायचं असते. आणि म्हणून तो विधी पाळून मी या ठिकाणी माझे माझे सगळे ज्येष्ठ आहेत, ते बी डी पाटील असतील किंवा.
कॅन असलं की अंगावर येते ते. मग सगळ्यात महत्वाचं ते आहे बा.
सगळेजण आले.
नमस्कार, मी दत्तू शेठ. मी चाललो उद्या मुंबईला ऑडिशनला. ऑडिशनला जाणार म्हटल्यावर सकाळी चारला उठली माझी म्हातारी. तिनं भाकर तुकडा बनवून दिला, पण जाताना तिनं मला हातातली बांगडी काढून दिली. मी नका नका म्हणलं, पण म्हातारीने काय ऐकलंच नाही. आज माझं इथं ऑडिशन आहे ना, आणि काल
हैदर साहब फैजुल्ला मुल्ला. ओके, मी फर्स्ट ऑफ ऑल इन्फोसिस कंपनीमध्ये होतो. एक तिथे एक सहा सात वर्ष काम केलं तिथं त्या ठिकाणी. त्यानंतर आता टाटा कन्सल्टन्सीमध्ये काम करतो as a subject matter expert म्हणून. आणि अ, तो वीकडेजमध्ये तो काम होतं. त्यानंतर विकेंडमध्ये ॲज अ हॉबी म्हणून डीजेइंगचं काम होतं. धन्यवाद.
माझा परिचय जास्त नसेल, कारण मी नववीत असताना इथं आलो. नववी दहावी दोनच वर्ष येत होतो. यातल्या बऱ्याच बरीच जण मला शाळेत असताना ओळखत देखील नव्हते, पण नंतर ना अशा काही <clears throat> काही कारणामुळे आता सगळे ओळखतात. तर आता प्रत्येकजण इथं आपापला परिचय देतोय. तर मी तुकडी करत होतो, तुम्हाला सांगितलं ना, नववीत आलेलो आणि मला थोडं बोलायला.
सिनियर एक्झिक्युटिव्ह म्हणून प्लांट इंजिनिअरिंग डिपार्टमेंटमध्ये काम करतोय. सध्या माझ्या अंडर चार प्लांटचं मेंटेनन्सचं काम मी बघतोय आणि मी गेली चार पाच वर्ष
माझं रेकॉर्डिंग करायचं.
गेली चार पाच वर्ष झालं पुण्यामध्येच आहे.